शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्लक्षित स्थितीत. शिवसेना ठाकरे गटाचे मूक आंदोलन डोंबिवली. डोंबिवली पूर्वेकडील इंदिरा चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या अनेक महिन्यांपासून मेघडंबरीविना उघड्या स्थितीत आहे. महाराजांची जयंती अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली असताना देखील प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पुतळ्याचे सुशोभीकरण अपूर्ण आहे. या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंगळवार 18 तारखेला सकाळी 11 वाजता मूक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता मनोज सांगळे यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून पुतळ्यावर लवकरात लवकर मेघडंबरी बसवण्याचे तसेच आवश्यक सुशोभीकरण करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यांच्या विनंतीनंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय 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 भवानी.
पुरंदर सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
महाराष्ट्रात करायला आम्हाला लागलं हे आमचं सर्वात मोठं दुर्दैव. नाही, ती डेडलाईन पाहिजे.
साहेब, अजून एक विनंती आहे तुम्हाला.
लवकर म्हणजे लवकर म्हणजे काय?
ठीक आहे, तुम्हाला वेळ जातोय, सर्व परवानगी आहे, तुमचे प्रोसिजर आहे. इथे शिव स्मारक आहे ना, इथे एवढं शिवशोभीकरणाला वेळ जाऊ नये. तिथे एकही कुठल्या राजकीय पक्षाचा बॅनर पण नाही लागला पाहिजे.
एक प्रभाग क्षेत्र अधिकारी नाही, ते काय करायचं ते तुम्ही ठरवायचं.
मोठे मोठे उभे करतात, मोठे मोठे उभे करतात आणि शिवस्मारकाला टाइम
बॅनर, झेंडे इथं कुठल्याही पक्षाचे दिसले नाही पाहिजे याची तुम्ही गॅरंटी घ्या कार्यकारी अभियंता. आणि हे तुम्हाला आज फक्त आम्ही फक्त सांगतोय, उद्या मग तुम्हाला त्रास होईल याचा हे तुम्ही ध्यानात ठेवा.
आणि महाराजांचं स्मारक झाकलं जातं.
छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणच मोठा नाहीये.
ते वार्ड ऑफिसरला तुम्ही आदेश द्या, इथं कुठल्याही पक्षाचा बॅनर सिम्बॉल
नाही नाही, मला एक सांगा, आता गेले गेले अनेक दिवस किंवा महिने मेघडंबरी शिवाय शिवाजी महाराजांच्या अंगावर अक्षरशः सिमेंट वगैरे पण 19, उद्या 19 तारीख आहे, महाराजांची जयंती आहे.
नाही, आम्ही पुरेपूर काळजी घेऊ.
म्हणजे आम्ही अनेक अनेक मोठे पुतळे उभारतो, त्याच्यासाठी आम्हाला शाबासकी द्या.
उद्या जयंती आहे, तुम्ही काय काय बोलता? तुम्ही काळजी काय काळजी घेताय तुम्ही?
त्याच्याबरोबर जे जुने आहेत त्याची पण आपल्याला करायला पाहिजे ना काळजी.
उद्या जयंती आहे, तुम्ही बोलता काळजी घेऊ.
हा, आम्हाला त्याच्याबद्दल बोलायचंच नाहीये.
तुम्हाला जबाबदारी आहे, तुमच्यासारखा जबाबदार जबाबदार नावाचं काही चीज आहे की नाही?
तुम्ही तो सुंदरच आहे, जसं हे आहे तसंच आहे.
उद्या शिव जयंती आहे महाराजांची.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?